सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, BG 24 तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
खांडस ग्रामपंचायत हद्दीतील नागरिकांचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश. नितीनदादा सावंत यांच्या नेतृत्वाखाली एकजूट. कर्जतमधील आदिवासी समाज नितीनदादा यांच्या पाठीशी. खांडस ग्रामपंचायत हद्दीतील तरुणांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश करून राजकीय क्षेत्रात नवीन दिशा दाखवली आहे. नितीनदादा सावंत यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या या प्रवेश कार्यक्रमात तरुणांचा उत्साह आणि भविष्यातील राजकीय बदलांची आस दिसून आली. या तरुणांनी एकत्र येऊन क्रांती घडवण्याचा संकल्प केला आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात सर्व तरुण आकर्षित होत आहेत आणि पक्षाला नवीन बळ मिळत आहे. या प्रवेश कार्यक्रमात नितीनदादा सावंत यांच्या नेतृत्वाची छाप स्पष्टपणे जाणवली. त्यांच्या झंझावाताला कुणीही रोखू शकत नाही, असे महादेव कोळंबे म्हणाले. कर्जतच्या शेवटच्या टोकापर्यंत ऐनावाडी, फोपळी, मेंगळवाडी, जुबेवाडी या ठिकाणातील लोक मोठ्या संख्येने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश करत आहेत. कर्जतमधील सर्व आदिवासी वाड्यांनी शिवसेना बाळासाहेब ठाकरे पक्षावर विश्वास ठेवत नितीनदादा यांच्या नेतृत्वात एकत्र येण्याचा निर्णय घेतला आहे. माजी तालुका प्रमुख राजाराम शेळके महाराज यांनी आपल्या भाषणात सांगितले, गेले 2 महिने आम्ही कळंब जिल्हा परिषद वॉर्ड आणि पात्रच वॉर्डात फिरत आहोत. त्यावेळी आदिवासी वाडीतील लोकांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश करण्याचा निर्णय घेतला आहे. वाडीतील लोकांचा पक्षात सामील होण्याचा हा दिवस खूप ऐतिहासिक आहे. संपूर्ण आदिवासी जनता नितीनदादा यांच्या मागे खंबीरपणे उभी आहे. नितीनदादांचे तळागाळातील लोकांसाठी केलेले काम आणि त्यांची समस्या जाणून घेण्याची वृत्ती यामुळे कर्जतमधील आदिवासी, बौद्ध, मुस्लिम जनता यांना आपला नेता मानत आहेत. यंदाच्या विधानसभेत नितीनदादा सावंत आमदार होणार असा ठाम विश्वास राजाराम शेळके महाराज यांनी व्यक्त केला आहे. कर्जतमधील सर्व आदिवासी वाड्यांनी एकत्र येऊन नितीनदादांना आमदार करण्याचा निर्णय घेतला आहे. आमची संपूर्ण ताकद नितीनदादा सावंत यांच्या मागे असेल, असे वक्तव्य करत नितीनदादांना पूर्ण पाठिंबा दिला आहे. या एकजुटीने आणि संकल्पनाने कर्जतच्या राजकारणात नवीन क्रांती होत असल्याचे दिसत आहे. या कार्यक्रमामुळे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या ताकदीत भर पडली असून नितीनदादांचे नेतृत्व कर्जतच्या सर्व भागांमध्ये पोचत आहे. लवकरच कर्जतमध्ये काही नवीन राजकीय समीकरण आपल्याला पाहायला मिळतील.
खरं तर तरुण हा एक देशाची एक शक्ती आहे आणि ती जर एकत्र आली तर क्रांती आहे. आम्ही या 2 महिन्यामध्ये आदिवासी भागात जेव्हा काम करतो आहे तेव्हा अनेक तरुण आम्हाला आकर्षित होऊन शिवसेना उद्धव साहेब गटाकडे सर्व तरुण आकर्षित होतात आणि ते प्रवेश करतात. परंतु आम्ही त्या तरुणांना जरी आज तरी ते तरुण यंग असतील तरी आम्हाला खात्री आहे की ज्यांच्यामध्ये क्रांती घडवण्याचा जो पाया आहे तो तरुणच घडवू शकतात आणि त्या तरुणांच्याच माध्यमातून आम्ही ही निवडणूक यशस्वी करू शकतो असा माझा आत्मविश्वास आहे. खरं तर आज नितीन दादांच्यावर हा जो वाढता प्रेम पाहिला तर मला असं वाटत नाही का त्यांचा झंझावत कुणी रोकल. आणि ह्या झंझावतामध्ये अगदी शेवटच्या कर्जत तालुक्याच्या शेवटच्या टोकापर्यंत आम्ही काम करतोय. आणि तिथल्या आज आयनाची वाडी असेल, झुरेवाडी असेल, बोंडीशेत असेल, भोपळी असेल, तुमचं चाफेची वाडीपासून जर पुढं घेतला तर अगदी मेंगालवाडीपर्यंत आणि आयनाच्या वाडीपर्यंत मला असं वाटतं की आम्ही तिकडे वाडी शिल्लक ठेवली असेल. आणि आज खरंच मी आदिवासी बांधवांचं कौतुक करतो.
आता खरं सांगायचं म्हणजे असं की गेली 2 महिन्यामध्ये आम्ही कळंब जिल्हा परिषद वार्ड आणि पाथरज जिल्हा परिषद वार्डमध्ये आम्ही फिरतोय आणि प्रामुख्याने आम्ही कळंब जिल्हा परिषद वार्डकडे जास्त लक्ष दिलं आणि तिकडे फिरत राहिलो. आजची परिस्थिती अशी आहे, तुम्हाला सांगायचं म्हणजे आनंदाची गोष्ट अशी आहे की आम्ही ज्या ज्या आदिवासी वाड्यांच्यामध्ये प्रवेश करून घेतला त्या त्या आदिवासी वाडीमध्ये असणारी परत जी काय शिल्लक राहिलेली मुलं होती किंवा तरुण वर्ग आहे, महिला आहेत, बुजुर्ग लोक आहेत, यांनाही असं वाटलं की ह्या पोराने जो घेतलेला निर्णय आहे तो आम्हाला योग्य वाटला आहे. नितीन दादाच्या पाठी आपल्याला उभं राहायला पाहिजे. आणि आता आमचा रिसर्वे चालू झालेला आहे आणि प्रत्येक म्हणजे वडाच्या वाडीमधला प्रवेश एकदा झालेला आहे 4 दिवसापूर्वी. आणि आता ही पोरं जी राहिली त्यांनी सांगितलं की आमच्या वाडीमध्ये 1-2 घरं जर वगळली तर संपूर्ण आमची वाडीमधले महिला असतील, पुरुष मंडळी असेल किंवा तरुण वर्ग असेल, हा सगळंच नितीन दादाच्या पाठी आम्ही उभं राहणार आहेत. आणि हेच प्रश्न आम्हाला जिथे जिथे आम्ही विचारतो तेव्हा स्वतःहून लोक प्रवेश करायला येतात, स्वतःहून त्यांची पसंती दाखवतात आणि त्यांच्या लक्षात हे आलेलं आहे की येणाऱ्या विधानसभेमध्ये नितीन दादा सावंत हे 100% नाही तर 1000% निवडून येणार, आमदार होणार. आम्हाला आमच्या समस्या जर सोडायच्या असतील तर एक चांगला सोबर माणूस, विचारवंत माणूस जो तळागाळातल्या लोकांचा विचार करतोय. आज 2 वर्षामध्ये नितीनदादा सावंतनी जो झंझावात केलेला लोकांच्या सेवा करण्यासाठी किंवा लोकांच्या अडीअडचणीला उपयोगी येण्यासाठी, तर ते बघून आता आदिवासी समाज, मग कुठलाही मुस्लिम समाज असेल का बौद्ध समाज असेल, सगळा समाज आता नितीनदादाच्या पाठी ठामपणे उभा राहतोय आणि तोच ओघ आता तुम्हाला दिसतोय. याचंच तुम्हाला प्रचिती आली बघा, नितीनदादाला निवडून आणण्यासाठी आम्ही सर्वांनी तो विडा उचललेला आहे आणि तो विडा पूर्ण पार केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही, असा तर आदिवासी समाजाने तो निर्णय घेतलेला आहे.
तुमच्या गावातील समस्या, प्रश्न आमच्यापर्यंत पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज म्हणून प्रशासनापर्यंत पोहोचून तुम्हाला न्याय मिळवून देऊ. तुमच्या व्यवसायाची किंवा सेवांची जाहिरात BG 24 तासवर करा. आम्ही तुमची माहिती घराघरात पोहोचू. आपल्या यशाची प्रसिद्धी आम्ही देऊ.